हा नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का जेवण खावण? तर भावा बहिणीनं आपलं बी जेवण झालं, सगळं झालं, सगळं काम झालं. आता निवांत आहे बघा. म्हणलं काढावा एक इडेव आपला आता, भावा बहिणींचं काय चाललंय बघावं. तर भावा बहिणीनं आता योगिताकडं आले वाटतं पूनम. दवाखान्यात वाटतं ती शिरा चोळायला. तर आता लांबचं डॉक्टर सांगितलं होतं बरं का पूनमला, पण कोणीतरी पत्ता दिला इथं आहेत बारामतीत पण एक डॉक्टर आहेत वाटतं. तर आता त्या आहेत दवाखान्यात आहेत वाटतं. तर मी आताच फोन केलता की सापडला का दवाखाना म्हण. तर योगिता म्हणली की आम्ही दवाखान्यातच आहे आणि नंबर लय आहेत. तर भावा बहिणींनो, आपली पूनमला फरक पडला का नाही की मग मी पण जाणार आहे तिथं. तर पैशाचा प्रॉब्लेम आहे ना, नाही तर मला आजच बोलावलं होतं, या म्हणल्या होत्या की आपण जाऊ. तर भावा बहिणीनं आपल्या इथं कोणच नाही. आता राजू पण गेला या सासरवाडीला, त्याच्या बायकोचं सारखं फोन येत होतं. तर मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, आता डिलिव्हरी झाली हे झाले, आपलं राहायचं कुठंतरी एक जागा धरून, थंडी गारठ्याचं दिवस आहेत, हे हे आहेत, ये येन जा जा कशाला, मग इथनंच जायचं नव्हतं. तर काल राजू गेलाय बघा सासरवाडीला. मग आता आणतोय का काय करतोय काय माहीत नाही गड्या आपल्याला. तर भावा बहिणीनं इथं म्हणजे सोय कसलीच नाही, इथं सरपान बी नाही, काय शेकमाग बी नाही, काहीच नाही. त्या लहान बाळाला शेकाही लागतं ना वावड्यांच्या शेपाने ही. तर इथं भावा बहिणीनं सरपान नाही काय नाही, सगळं प्रॉब्लेम आहे सगळ्याच गोष्टींचा. आणि पाण्याचं तर पहिल्यापासून तुम्हाला माहितीच आहे, आपण सांगतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये. मग चांगल्या ठिकाणी तिथं पाणी आहे, परत सरपान हे सगळं जवळच आहे, असं म्हणजे तिथले लोक काय म्हणत पण नाहीत असं आणलं हे तरी. इथं भावा बहिणीनं आपण सरपान हे काढलं, किती बी अडचणीतनं ह्यातनं काढलं तरी मालकं हिसकवून घेत्यात. आणि त्यांच्या इथं म्हणजे आपलं असं तोडू तोडू झाडं हे टाकलेली, मग ती काय म्हणत नाहीत मालकं वाटतं, जरा जवळ दारातच आहे. मग आपलं राहायचं कुठंतरी, थंडी गारठ्याचं दिवस आहेत ही, कशाला पळापळी इकडं तिकडं. आता राजूला तर मी सांभाळतीच की आपलं कामाला जातो हे करतो. तर भावा बहिणीनं मला होत जात नाही तरी मी एक बी दिवस उपाशी लावत नाही कामाला पोरांना, की तसंच आपलं अबदत दबदत त्यांना डबं करून देते, ही करून देते. तर भावा बहिणीनं, आता त्याला मी म्हणलं होतं की तो कामाला तिकडून तसाच जाणार असेल तर काय मला फोन लाव. तर भावा बहिणीनं कालच्या धरणं मी त्याच्या फोनची वाट बघते, पण मला काय त्याने अजून फोन बी केला नाही की कामाव हाय का तिथंच हाय का इकडं येणार हाय, की मग काय त्यांचं ठरतंय आपल्याला काय सांगता येणार नाही भावा बहिणीनं. मग ती सगळी येत्यात का तो एकटाच येतोय, पण आपल्याला तर काय अजून सांगितलं बी नाही. मी त्याला म्हणलं होतं की मला फोन कर, तो तिकडून तसाच कामाला जायचा असला तरी पण मला फोन कर, इकडं यायचा असला तरी पण मला फोन कर. तर भावा बहिणीनं अजून काय मला त्याने फोनच केला नाही. तर आपलं तर भावा बहिणीनं 2001 पासनं दुखणं आहे माझं. मग मी काय म्हणते की माझं डोकं दुखतंय, माझं डोकं दुखतंय. मग ती मणक्यात आजार आहे भावा बहिणीनं आपला, ह्या साईडला, ही साईडला दुखती माझी. आणि असं वळाय पण येत नाही, असं बघा येत नाही वळून आणि ही. मग ती मान लई माझी दुखती. मग मानत हाय दुखणं माझ्या का डोक्यात हाय? तर डोक्यातलं भावा बहिणीनं सिटीस्कॅन दोन केल्यात माझी, तर डोक्यात काहीच निघालं नाही, नाहीच म्हणत्या डॉक्टर काय. मग आता ह्या मानपासनं त्रास माझ्या डोक्याला होतोय का काय होतोय, पण भावा बहिणीनं मला काय समजूनच आलं नाही. भरपूर पैसे घालवलं मी पण. मी काय म्हणायची की माझं डोकं दुखतंय, माझं डोकं दुखतंय. मग भावा बहिणीनं डोक्यावर भरपूर इलाज केला, भारी भारी गोळ्या दिल्या, ही केल्या, सगळीकडं डोक्याच्या दवाखान्यात ह्याच्या चौकड ॲडमिट झाले मी, भरपूर दवाखानं केलं भावा बहिणींनो, पण आपल्याला अजूनच फरक कशाचाच पडला नाही. मग आता पूनमने काढलाय तपास, मग बघू आता त्या डॉक्टरांचा आपल्याला गुण आला तर भावा बहिणीनं बरंच होईल तुमच्या आशीर्वादाने, आणि आपण दणदणीत हो. मग तेवढंच आहे मला, दुसरं काय सुद्धा भावा बहिणी नाही. तेवढ्याने इतकं इचून इचून घेतल्यावाने झालंय का नाही, तर आपल्याला काय सुद्धा सुचत नाही. ती दुखा खुपाय लागलं ना तर नुसतं येड्यावाने होतंय भावा बहिणीनं. आणि इतकं जे दुखतं ना की असं डोकं हे नुसतं फनफन करतं, काय करावं काय नाही असं सुचतच नाही. तर भावा बहिणीनं जीव माणसाचा सुखी असल्यावर माणूस हसून खेळून राहतं, सगळं काम धंद्यात ह्याच्यात व्यस्त असतं, ही करतं. ही आपलं म्हणजे कसं उठलं चिंदा आणि त्योच धंदा झाल्यावाने झालाय. उठलं सुटलं की त्याच्यावरच लक्ष, उठलं सुटलं की त्याच्यावरच लक्ष. आणि भावा बहिणीनं आपल्याला गोळ्या पण टायमशेर खाया भेटानात आणि काय व्हायनात. ही झालं की तीन, ती झालं की आता घरचं काम तरी काय थोडं असतं का भावा बहिणीनं आपल्याला?
बायांनी काम करल एवढं थोडंच असतं, घरचं बी भरपूर काम आहे. आणि तेवढं करून सुद्धा भावा बहिणीनं मी कामालाही जात होती. पण आता सध्या ती कांद्याच्या ह्याच्या लागणी चालल्यात वाकून ही, तर भावा बहिणींना आपल्याला नाही वाकून होत काम अजिबात, आपली कंबर दम काढत नाही. तर बघू, आला पूनमला जर फरक पडला हे झाला, पूनम म्हणले आई मला फरक पडलाय चांगलं वाटतंय, तर भावा बहिणीनं जरूर मी जाणार आहे बघा तिथं. आता काय त्यांना झाला माहिती, लय लय हुडाकलं वाटतं त्यांना, दवाखान्यात गावत नव्हता आणि लय चुकामुक झाली, योगिताची बी पूनमची बी चुकामुक झाली वाटतं. तर म्हणल्या लय पश्चाताप झाला अगं आई, काय तुला सांगायचंय. बरं मला म्हणल्या घरी गेल्या मी फोन करते की आता सध्या आम्ही दवाखान्यात आहे, अजून काय नंबर नाही वाटतं आला त्यांना. तर काय सांगायचंय भावा बहिणीनं, लय अडचण आहे, सगळीच अडचण इथं आहे, भरपूर अडचण आहे. अडचणीतच राहायचं आलं या कशाचं काय सुखसुविधा कुठं नाही, काय करायचं, पण तसंच आपलं राहायचं, हे करायचं, काढायचं दिवस, देव ठेवल तसं राहायचं. भावा बहिणीनं लय वैताग होतोय डोक्याला, पण त्यातून बी सहन करायचं आणि राहायचं. आपल्याला तर असं मस्त पुरी बोलावत्यात ये राहा, पण आपल्याला चार घटका जायला कुठं भेटाना आणि काय व्हायना. दुसरी मारत्यात मोज मज्जा, कुठं बी हिंडत्यात हे करत्यात, पण मला सारखं इथं राखान बसायला लागतं, म्हणजे वॉचमॅन सारखं इथं राखान करत बसायचं सारखं. आता भावा बहिणीनं सारं उघडंच आहे, आपली पाहिली तर एवढीशी खोली, त्या खोलीत भांडे बसतानात कायच व्हायना, ह्या पसाऱ्यानंच भरलंय घर. आणि काय करावं, भांडे बी कुठं कुठं फेकून दिल्या ती, पाणी ही बी आपण बाहेरच भरून ठेवतोय सगळं झाकू झाकू. आणि मग जसं लागल तसं आपल्याला घरात पेय आणायचं. आणि मग काय करायचं भावा बहिणीनं, कुणाच्या जीवावर टाकून जायचं, काय करायचं. आता ही दोघं बी कामाला जात्यात, ही मग इथं कोणच नाही ना. आता ती होती तेव्हा आपल्याला वेळच भेटला नाही जायला. आणि ही आता नको म्हणायचे मी, तेव्हा काम धंदा मी करत होती, ही करत होती म्हणून नको म्हणायचे. आता मग भावा बहिणीनं जा वाटतंय ही करतंय, पण आपल्या इथं आहे अडचण, इथं नाही कोण राखान, ही सारं सामान ही आपलं बाहेरच पडलेलं आहे. आणि गेलं आलं तर कोणाला विचारायचं आणि कोणाला पुसायचं आपण. मग आपल्याला राखान आपणच बसायचं. जेव्हा इथं माणसं येत्याल तेव्हा बघू येईल जायला.
म्हणलं जेव्हा इथं माणसं येत्याली तेव्हा येईन म्हणलं मी. तर मला म्हणल्या होत्या की तू आज आली तर बरं होईल, आपण संगतीत जाऊ. तर भावा बहिणीनं आता मला म्हणल्या की तुला सारखीच अडचण, तू सारखी अडचणच सांगतेच. आता अडचणच आहे तर भावा बहिणीनं काय करू मी तरी. आपल्याला कुठं जायचं यायचं म्हणलं की आपल्याला अडचणीच आहे त्या. आपण असं निश्चिंत मनाने मोकळ्या मनाने आपल्याला निघायला मार्गच नाही, तर काय करायचं? असं आहे का नाही भावा बहिणीनं? चला कसं असेल तसं असेल. आज हाय बाजार हितला शनिवार. आता आवेला आलतं काम, कामाला आलतं बोलवायला ती मुलगं. आता ते काय माझ्या ओळखीचं नव्हतं बरं का, मस्त गावातलंच आहे, पण भावा बहिणीनं मला नाही ओळखतच. कोणाची लेकरं आहेत आणि कोणाचे नाहीत हे आपल्याला ओळखूच येत नाहीत. का तर आपण कुठं नसतोच येऊन जाऊन कामाला, कामाला ते बी खाल्लाकडं जायचं कामाला, तिकडं पत्रे वस्ती ह्याच्यावर कामाला जायचं. आणि मग तिकडलीच माणसं, तिकडली बी माणसं आपल्याला जेवढं आपण कामधंदा केलंय, जेवढ्या ह्यांच्यात राहिलोय वागलोय तेवढीच माहीत आहेत माणसं आपल्याला. मला पण कोण ज्यादा ओळखत नाही, मी बी कोणाला ओळखत नाही. आता ती पोरगं आलं बरं का, म्हणलं आवी आवी कुठं आहे आवी? तर मी म्हणलं कोणाचं राह तू, काय काम आहे? तर म्हणलं आवीला कामाला न्यायचं या. तर मी म्हणलं आज काय आवी कामाला येणार नाही, उद्या येईल कामाला म्हणलं. आज आम्हाला जरा जायचं आहे म्हणलं, दवाखान्यात बी मला जायचं आहे ही. तर भावा बहिणीनं आपली महिना होऊन गेलं की आपली काय शुगर आणि ही अजून चेक केलं नाही, BP sugar check केली नाही. तर म्हणलं आम्हाला जायचं आहे दवाखान्यात, नाही येणार तो कामाला, बघू उद्या जाईल. आज येतो भावा बहिणीनं दवाखान्यात जाऊन आम्ही पण काय सांगत्यात बघू डॉक्टर. आपल्या गोळ्या पण आता संपल्यात, संपल्या होत्या महिन्याच्या गोळ्या, पण योगिताने मला दिलते आणून 2 पाकिटं, पण त्यातल्या बी आता 2 का 3च राहिल्यात भावा बहिणींनो. तर त्या गोळ्याला आपल्याला अशा घ्यायच्या गोळ्या म्हणलं तर एका पाकिटाला 80 रुपये लागत्यात. मग 2 पाकिटाचं किती पैसे होत्यात, किती होत्यात 80 ना?
160.
160 रुपये लागत्यात बघा आपल्याला त्या गोळ्या संपल्या की भावा बहिणींनो. म्हणजे सारख्या गोळ्याच खायच्या, गोळ्याच खायच्या, कुठवर गोळ्या खायच्या कोणा ठावं. आणि नाही वय झटक्यानं फरक पडला तर माणूस काना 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 कामधंदा करायचं आणि नाही सांगायचं दुखण्या बाहण्याचं, भावा बहिणींना सांगायचं नाही दुखण्याचं ह्याचं. आता मला बरं वाटायला लागलंय, चांगली झाली मी, असं आनंदाचं व्हिडिओ काढून भावा बहिणींना नाही वय मी पाठवायचे. भावा बहीण सुद्धा म्हणत्याल की सारखंच हिचं गुणगाणं आहे त्या दुखण्याचं दुखण्याचं, अजिबात दुसरं काय तर सांगतच नाही. तर काय सांगू भावा बहिणींनो, माझ्या नशिबात ती दुखणंच लिहिलेलं आहे, तर तेच सांगते मी सारखं. तर तुम्ही पण कटाळा असाल, म्हणत असाल काय हिचं सारखंच ऐकायचं हे दुखण्याचं ह्याचं. तर भावा बहिणीनं कटळू नका. नाही कवा ना कवा तरी मी हसून खेळून व्हिडिओ काढेन, तुम्हाला सांगेन की मी बरं वाटायला लागलंय मला, मी चांगली झाली. भावा बहिणीनं आनंदाचा काढेन व्हिडिओ, मला बरं वाटलं ही तर. राग राग करू नका तुम्ही पण माझा.